मागील 2 महिन्यांपासून अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहिलेल्या चांदूर भाग 1 मधील शेतकऱ्यांच्या मागणीला घेऊन येथील तहसील कार्यालयापुढे धरणे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी चांदूर भाग 1च्या अतिवृष्टी मदत निधीचे घोडं कुठे अडलं असा संतप्त सवाल त्यांनी तहसीलदार यांना विचारला. 8 दिवसात मदत मिळाली नाही तर आमरण उपोषणाचा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला आहे. तालुक्यात सर्वत्र अतिवृष्टी झाली. तालुक्यातील चांदूर भाग 1 मंडळ या मदतीतून वगळण्यात आले. त्यावेळी विरोधकांनी आवाज उचलला असताना विद्यमान आमदार प्रताप अडसड यांनी लवकरच मदत मिळणार असे आश्वासित केले होते, परंतु त्यानंतर 2 महिने झाले असताना सुद्धा अजूनही मदत मिळाली नाही. सोबतच पीक विमा बाबतही गोंधळ सुरू आहे. वारंवार निवेदन देऊनही शासन व प्रशासनावर त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. त्यामुळे निर्वाणीचे निवेदन असून 8 दिवसात याबाबत निर्णय न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचे तहसीलदार यांना सांगण्यात आले. यावेळी कॉम्रेड विनोद जोशी, मेहमूद हुसेन, नितीन गवळी, सागर दुर्योधन, सुधीर सव्वालाखे, राजेंद्र राऊत, कृष्णकुमार पाटील, सुभाष महाराज चव्हाण, सचिन जाधव यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
तुम्ही पाठवलेला आहे, तुम्ही डिमांड केलेली आहे, पण हे लोकप्रतिनिधी मागं प्रतापदादा सुद्धा बोलले की ही जी अफवा आहे का बाबा एक मंडळ सुटलं, एक मंडळ सुटलं, हे सुटलेलं नाही. हे पत्र पेपरमध्ये आपण वाचलेलं आहे नितीन भाऊ. हां, तर मग हे अशी लोकांची दिशाभूल करते का हे लोकप्रतिनिधी?
ते नाही सांगू
कोणी चर्चा करायला मिळतच नाही.
हां,
बाहेरचा विषय नाही आपला.
ते नाही, तुमचं बरोबर आहे ते, पण मग शेतकऱ्यांनी कोणा